अगं नको मम्मी, नको, अगं नको, अगं नको मम्मी, अगं नको. तर बघू शकता गायज, लोणी एकीकडे आणि पाणी एकीकडे होतंय मस्त. आता तुमचे पाय कुठे आहेत?
हम्म.
द्या.
हम्म.
हॅलो गायज, कसे आहात सगळे? लाईफ विथ Meow Sswadatt मध्ये तुमचं स्वागत आहे. मी झाली फ्रेश आणि करते जेवण. जेवणामध्ये आहे बघा, जेवणामध्ये आहे पनीरची भाजी, चपाती आणि कांदा. आणि पनीर घरचं बनवलेलं आहे गायज, डेअरीचं नाहीये, मिक्स नाहीये, मस्त देसी स्वस्त खायचे आणि मस्त राहायचे. बघा चिनू कसं करताय आराम. चिनू बाळा झोपलं तू? ए गाव झोपला तू? <laughs> काय म्हणू, काय हाल झाले? आज पिल्लू देणार आहे का तू? हा मम्मी, काय वाटतंय तुला?
हा, देते आज.
आज देते वाटतंय? चांगली गोष्ट आहे. मम्मीला काय मस्का लावायचं चालू आहे ग तुझं? मम्मीला काय मस्का लावते? काय बोलते मम्मी?
बोलती काय भाषा समजेना झाले मला.
तुला चिपकू लागली येऊन. काय सांगण्याचा प्रयत्न करतीये काय माहिती. मम्मीचं चालू आहे काम. मम्मी हे काय काढाली? लोणी. वाव, इतकं पातेलं भरून हे सगळं लोणीच आहे का?
लोणी काढायला लागली. नाही नाही नाही, मध्ये पाणी आहे.
पाणी हे काढते का इथून?
हा हा.
मम्मीचं चालू आहे बघा भरपूर काम. मस्त घरीच साय साठवून मम्मी काढते लोणी. लोणीचं बनवतीये मस्त खमंग तूप, हो ना?
होय होय. काय बघायला लागली?
बघते प्रोसेस, तू काय करते कशी करते म्हणून.
खाऊन घे, रात्री पोळी बरोबर खाऊन घे.
<laughs> पोळी बरोबर खाऊ.
हा, पोळी केले ना.
हो हो. तर बघू शकता गायज, लोणी एकीकडे आणि पाणी एकीकडे होतंय मस्त. आता हे कसं केलीस, हातानेच?
नाही, मिक्सरला घातले होते ना.
हा, मिक्सरला लावून नंतर असं ढवळून घ्यायचं.
हा.
वा, किती गाढ लोणी आहे यार. मला कधी शिकवते मग हे सगळं?
मग शिकायला लागली की तू अजून.
बघते अजून.
मग
मला करायला लाव ना नेक्स्ट टाइम, मला करायला लाव.
तूच कर.
ठीक आहे, आपण घरी चीज पण बनवूया, व्हिडिओ बनवून टाकूया तेव्हा. ओके.
बघितले का?
वाव <laughs> गायस, बघा किती भारी ओरिजिनल लोणी यार, भारीच. काय करणार आहेस त्याला अजून?
पाण्यामध्ये भिजवायचं.
आणि त्यानंतर बंद करायचं, टाकायचं, झालं. पानाची फोडणी. आवाज करायला लागले.
झालं फोडणी टाकून? हा, मस्त सुगंध सुटलाय. और क्या जिंदगानी है. मम्मी काय खातीये बघा. हे रामफळ आहे की सीताफळ आहे?
तू पण घे. हे सीताचं फळ आहे, घे.
सीताचं फळ. रामफळ कसं असतं?
हे मोठं असतं याच्यापेक्षा.
मोठं असते, पण टेस्ट तरी सेमच असेल ना?
हा.
दिसायला तरी मला सेम पणच वाटते.
लालसर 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 असतंय ना जरा.
लालसर असते. खरंच का गाईज, रामफळ लालसर असतं का? कमेंट करून नक्की सांगा. मला नाही खायचंय, तूच खा.
धर.
मला पोट भरलंय आता माझं.
अगं धर.
नको नको, अगं नको मम्मी, नको, अगं नको, अगं नको मम्मी, अगं नको. बघा गाईस, मी नको नको म्हणत असताना मम्मी दिली. काय करू, खाऊ? नको, अगं मम्मी नको. आज काय पिलू देणार आहे की नाही तू?
डोळे मारा लागली. बघ बघ.
तू आज पिलू देणार आहे की नाही?
स्वस्त ಮಾಡ್ಕೋತದ ಇವತ್ತು. ಆರಾಮ್ ಮಾಡ್ತಾ ಆರಾಮ್ ಮಾಡ್ತಾ ಮಿನಿ ಇವತ್ತು.
हा, आराम केले कर हा बाळा. उग उग मी बोलले हा, मनावर नको घेऊ. तुला जेव्हा द्यायचंय पिलू तेव्हा दे. ओके, मी आहेच इथे तुझं सेवा करायला. पाय लागू, तुमचे पाय कुठे आहेत द्या. तर गाय, संध्याकाळ झालेला आहे आणि मी होतीये फ्रेश, त्यासाठी विंचरून घेतीये. आणि हो, तुम्ही कोणत्या वेळेत हे व्हिडिओ पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये फक्त वेळ नकोय, तुमचं सिटीचं किंवा गावचं नाव ही नोंद करा. आणि हो, कमेंट बरोबर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक न्यू blog मध्ये, तोपर्यंत बाय.